ऍक्शन.
तुम्ही फक्त मला साथ.
मी तुला साथ देईन. चल.
आई,
नाही नाही, चल नव्हतं म्हटलं तुम्ही. चल, मी तुला साथ द्यायची.
मग
थोडीशी राईट. बोले काय? ऍक्शन.
तुम्ही फक्त मला साथ द्या.
मी तुला साथ द्यायची. मला नाही जमणार. चल.
आई,
अगं
प्लीज आई, चला ना.
चल.
हो हो हो, चल म्हटल्यानंतर बरं ठीक आहे चल असं म्हटल्या होत्या, त्याच बोलल्या होत्या आणि मग झोपायला गेल्या होत्या. Ready roll. I please इथून. Ready rolling action.
बरं बाई चल.
आई, आत्ता म्हणालात ना देते म्हणून, चला ना.
अगं काय ग?
सीमा लुक काढणार. आलाय काय आता असं म्हण आणि त्या म्हणतील जरा थांब, जरा विचार करते कसला तरी, आणि तू पण सेल्फ लुक काढ. Ready rolling rolling and action.
काय आता?
Cut.
काय काय तिकडे तुझी सून बघा, कोणतरी रूम मध्ये बसले, दरवाजा लावून गेलाय तिने.
मला काय करायचं?
म्हणू द्या काय, तुमची सून आपल्याला काय फुलवत होत ती देव जाणे.
जाऊ दे, जाऊ दे.
अहो आई, आपल्या दोघींमध्ये मी त्यांना भरकवत असेल. बघा ना, ती मुलगी कसली शहाणी आहे. माझ्याकडे एक आयडिया आहे. तुम्ही माझ्यासोबत चला आणि मला फक्त साथ द्या.
मी तुला साथ देईन.
आई,
बरं बाई, मला साथ देते. चल.
काय आई, आई, मी तुमच्याशी.
हा हा तिथून घ्या, झोपण्यावर कट कर. अं, बरं बाई देते साथ चल असं म्हणून ती जायला लागू दे एक स्टेप आणि तुम्ही झोपा तिकडे. रेडी रोल या रोलिंग ऍक्शन.
बरं बाई तुला साथ देते, चल.
आई, साथ देते, झोपता का? प्लीज.
कट.
डिझाईन, आयसिंग करणं,
ते झालं, कंटिन्यू.
खूप काय काय शिकायला मिळेल. आजी आठवड्याचा भेळ आणि बाहेरचा खर्च पण वाचेल.
हो का? अरे वा, तसं असेल ना तर माझी काही हरकत नाही. बाबा बोले तिकडे आणि ते जरा मग बसचं वगैरे पण बघा.
अश्विनी मावशी आहे बरोबर. काही अडलं तर ती हेल्प करेल आई.
घरातली कामं, घरातली पण कामं असतात ना, ती कोणी करायची?
आज दुपारच आहे आणि दोन तीन तासाचा प्रश्न आहे ना. आई घरातली सगळी कामं करून मग क्लास अटेंड.
थोडं थोडं हवे करा हा लुक हलकासा. हा इथे घरातली कामं. Ready rolling action.
दोन तीन तासाचा प्रश्न आहे.
थांब तिचा. Ready rolling action.
घरातली कामं, घरातली कामं असतात ती कोण करायची?
आज दुपारच आहे आणि अगदी दोन तीन तासाचा प्रश्न आहे. आई सगळी कामं करून मग क्लास अटेंड.
हम्म जा मग, काही हरकत नाही. भाऊजी जा काय?
ठीक आहे नाही घेणार आहे.
नाही, जा घेतलं होतं त्याने. Ready rolling ready rolling and action.
भाऊजी जा काय?
वहिनी, मी परवानगी परवानगी दिली आहे म्हणजे माझे काहीतरी मी काहीतरी विचार केला असणारच ना. हा, माझी बायको आहे, जाऊ दे तिला. शिवाय अश्विनी वहिनी सोबत आहेत म्हणजे प्रश्नच नाही. पण या सगळ्यात घराकडे, मुलांकडे, त्यांच्या अभ्यासाकडे, कशाहीकडे दुर्लक्ष होता कामा नये. काय हम्म. गेला तो निघून. बघितलं, पिहू तिच्या जवळ गेली. दोघे खुश झाले. लुक काढला टेन्शन मध्ये, चिडचिड, ब्रिदिंग ठेव.